Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहे ना आता झटपट वांगं बनवणार आहोत, म्हणजे वांग्याची भाजी बनवणार आहोत. माझी आई ना भरलेले वांगे पण छान बनवते, ते मी नंतर तुम्हाला दाखवेन करून. पण आता आपण झटपट वांगे बनवणार. तर वांगेही मी कट करून घेतलेले आहेत, कांदा एक घेतलेले आहे, टोमॅटो एक घेतलेले आहे, लाल मसाला आहे, हिंग पावडर आहे आणि हे आपलं वाटप आहे खोबऱ्याचं. खोबरं, जिरं, खसखस वगैरे घालून आपण हे वाटप केलेलं आहे आणि तेल आहे. आता आपण पॅन ठेवलेला आहे याच्यावर गॅसवर आणि आता आपण पटकन ही झटपट ही भाजी बनवणार आहोत. बस कांदा टाकला, ह्यामध्ये आपण ऑइल टाकणार, एक चमचा ऑइल. प्रमाण आहे त्यामुळे मला अंदाज आहे त्याप्रमाणे मी टाकते. बघा झटपट ही भाजी बनणार आहे, जास्त वेळ लागत नाही वांग्याची भाजी शिजायला, कारण वांगं पटकन शिजतं. बघा आपला कांदा भाजून होत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकत आहोत. टोमॅटो भाजताना आता हे त्याच्यामध्येच आपला हा मसाला आपण टाकणार आहोत, हिंग पावडर आणि लाल मसाला. या पूर्ण गरम होऊ द्यायचं, म्हणजे मॅश होऊ द्यायचं, टोमॅटो पूर्ण हे झाला पाहिजे. हे बघा पूर्ण टोमॅटो आपला भाजून झाले. आता त्यामध्ये आपला खोबरं, जिरं आणि खसखस आणि आपले हे धणे हे टाकून केलेला आपला जो मसाला आहे तो आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ही डब्याची भाजी आपण डब्याला पण घेऊन जाऊ शकतो, एकदम पटकन झटपट होणार आहे, कारण हे वाटप वगैरे आपण आधीच फ्रीजमध्ये करून ठेवलेलं असतं. आता हे जरा गरम होऊ दे याला आणि त्यानंतर आपली वांगी जी आपण कट करून ठेवलेली आहे ती पटकन त्यामध्ये टाकायची. मसाला जरा भाजून घ्यायचा, झाला भाजून. आता यामध्ये आपण आपली वांगी ॲड करणार आहोत कट केलेले.
आणि मग ह्याच्यामध्ये थोडं एक ग्लास पाणी सोडायचं आणि ह्याच्यावर झाकण झाकून घ्यायचं, म्हणजे काय होतं, पटकन ही भाजी शिजते. त्याच्यामध्ये एक ग्लास आपण पाणी टाकत आहोत शिजण्यासाठी. बघूया आपण भाजी आता झाले का, पाणी टाकलेलं होतं ते आटले का. हे बघा, पाणी आटत आलेलं आहे भाजीचं. हे भाजीचे पुरं पाणी आटलं की आपली भाजी झाली. आता काही लोकांना जर खोबऱ्याचा मसाला आवडत नसेल तर त्यांनी शेंगदाण्याचा कूट टाकला तरी पण चालतो. शेंगदाण्याचा पण कूट आवडत नसेल तर नुसतंच अशी भाजी केली तरी पण चालते, पण भाजी एकदम सुंदर बनते आणि झटपट बनते. कारण सकाळ सकाळी घाई असते ना आपल्याला, तर आपल्याला कामाला जायचं असतं तरी डब्याला भाजी मस्तपैकी बनवून जाते. त्यातलं थोडंसं पाणी आटलं की आपली भाजी झाली. परत एकदा आपण जरा झाकण ठेवूया त्यावर. आपली भाजी शिजत आली का आपण बघूया. आपण झाकण झाकलं होतं, थोडं हे पाणी आटलं की आपली भाजी होणार. वांगे शिजलेले आहेत, म्हणजे ना झटपट झाकण झाकलं की पटकन शिजते. तुमच्याकडे खोबऱ्याचा मसाला नसेल ना, नाही टाकला तरी चालते, त्याबदले तुम्ही शेंगदाणे पण टाकले तरी पण चालतं, पण सुंदर भाजी. बघूया आता झाकण काढून आपण भाजी झाली का. हे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे भाजीतलं. भाजी पूर्ण झालेली आहे आपली मस्तपैकी. पूर्ण भाजीतलं पाणी आटलेलं आहे. आणि थोडी ओली ठेवायची, कारण चपातीबरोबर खाणार आहात ना तुम्ही. आता पुन्हाच पाणी आटलं तर मग चपातीबरोबर कसं खाणार तुम्ही, सुकं सुकं होणार ना. भाजी झालेली आहे. ठीक आहे, आता आपण गॅस घालूया आणि प्लेटमध्ये भाजी घेऊया. मी दाखवते तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन भाजी कशी झाली ती. मस्तपैकी डब्याची भाजी रेडी. तुम्हाला माझं हे चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण ही भाजी रेडी आहे. आपली भाजी एकदम मस्तपैकी रेडी झालेली आहे.